पुणे जिल्ह्यातील पवन मावळ प्रांतात असणारा tikona killa.
पहिला दरवाजा आपल्याला पाहायला मिळालेला आहे. एकदम सरळच पायऱ्या त्या.
येथील पायऱ्या खूप उंच असून पावसाळ्यात त्यावर शेवाळ आलेले असल्यामुळे त्या घसरट्या झालेल्या दिसून येतात.
छत्रपती शिवाजी महाराज की. तर नमस्कार मंडळी, मी vaibhav devade सर्वांचं स्वागत करतो या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण किल्ल्याला भेट देण्यासाठी निघालेलो आहोत, म्हणजेच tikona किल्ल्याला. तर हा किल्ला पुणे जिल्ह्यातील मावळ भागामध्ये येतो. तर आज आम्ही बाणेर सुसगाव मार्गे कोळवण मधून पुढे tikona पेठ या पायथ्याच्या असलेल्या गावाच्या दिशेने निघालेलो आहोत. पुण्यापासून जवळपास 50 ते 55 किलोमीटर अंतरावरती हा किल्ला आहे. तर जाऊयात मित्रांनो किल्ल्याच्या दिशेने आणि पाहूयात किल्ल्याचं संपूर्ण असं सौंदर्य. चला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. गोठावडे गाव आहे, गोठावडे. चला, जवळपास 9:45 वाजले मित्रांनो सकाळचे. पौड पोलीस स्टेशन कोळवण. तर सध्या आपण कोळवण गावामध्ये आहे मित्रांनो, तालुका मुळशी. इथून जवळपास अजून 10 ते 11 किलोमीटर अंतरावरती आपल्याला जायचं आहे. जबरदस्त रिसॉर्टच आहे. आणि आज ठिकाणी संपूर्ण अशी आपल्याला भाताची शेती पाहायला मिळते. तर tikona किल्ल्याच्या दिशेने जाताना मित्रांनो या ठिकाणी आपल्याला एक तलाव पाहायला मिळालेला आहे. तर मंडळी, हा हडशी तलाव आहे आणि या ठिकाणी बरेच असे रिसॉर्ट देखील आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी बघा बोटिंग वगैरे करू शकतो. सध्या बंद आहे, कदाचित पावसामुळे बंद ठेवलं असावं किंवा आज बुधवार आहे, कारण शनिवार रविवार म्हटलं की सगळं चालू असणार आहे. संपूर्ण असे सगळीकडे या ठिकाणी असे छोटे मोठे रिसॉर्ट आहेत या ठिकाणी पाहायला मिळतात. हे बघू शकता पाणी किती जवळ आहे, फुल भरलं एकदम. तर या ठिकाणी मी मित्रांनो बघू शकता बोर्ड देखील लावला आहे tikona, आणि इथून आतमध्ये आपल्याला जायचं आहे. ही अशी कमान लागते. चला, तर या कमानीतून मित्रांनो आता आपण किल्ल्याच्या दिशेने निघालेलो आहोत. तर आत्ता आपण ज्या कमानीतून आतमध्ये आलेलो आहोत तर तेथे पायथ्याला असलेलं तिकोना पेठ असं हे गाव आहे आणि तर त्याच्या पुढे tikona किल्ल्यावरती जाण्यासाठी मार्ग आहे. तर आपण त्या दिशेने निघालेलो आहोत. किल्ल्यावर जायला कुठं वाटे पुढे? चालेल, thank you.
किल्ल्याच्या पायथ्याला अनेक छोटी मोठी हॉटेल पाहायला मिळतात. काही ठिकाणी मोफत तर काही ठिकाणी पार्किंगचे पैसे द्यावे लागतात. या ठिकाणी गाडी पार्क करून आम्ही किल्ल्यावर जाण्यासाठी सुरुवात केली.
तर हे बघू शकता, असा इथे छोटासा एक बोर्ड लावला आहे, किल्ले tikona गडाकडे जाण्याचा मार्ग. हा संपूर्ण असा मार्ग आहे. या ठिकाणी देखील मित्रांनो आपण गाडी लावली असती, पण त्या मावशी जसे म्हणल्या ते बरोबर आहे. या ठिकाणी लक्ष ठेवण्यासाठी वगैरे कोणीच नाही आहे. मेन म्हणजे आपल्याला हेल्मेट ठेवायचं होतं, त्यामुळे आपण त्याच ठिकाणी आपण गाडी लावली. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक बोर्ड लावलेला आहे. या ठिकाणी संपूर्ण अशी किल्ल्याची थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर आत्ताशी आपण ट्रेकिंगला मित्रांनो सुरुवात केलेली आहे. ह्या बघू शकता, संपूर्ण असा या ठिकाणी माहिती फलक लावलेला आहे आणि हे संपूर्ण अशी वाट पुढे किल्ल्याच्या दिशेने जाते. तर आता आम्ही पुढे जात आहोत. तर सध्या मी आणि सूरज आम्ही दोघेच या ठिकाणी आलेलो आहोत. खास आज आम्ही सुट्टी घेतली होती. रविवारी इकडे यायचं म्हटलं तर संपूर्ण गर्दी असते, कारण हे संपूर्ण असे थंड हवेचे ठिकाण आहे. या ठिकाणाहून जवळपास 25 किलोमीटर अंतरावरतीच लोणावळा आहे. त्यामुळे या भागात पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणावर असते. त्यामुळे रविवारी न येता आम्ही खास खास बुधवारी सुट्टी काढून या ठिकाणी आलेलो आहोत. तर चला जाऊयात पुढे. एका पक्ष्याचा सुंदर असा आवाज येत होता मित्रांनो, पण जसा आपला माणसाची त्यांना चावू लागली ते आवाजच बंद झाला. आता शिट्टी वाजवल्यासारखा आवाज येत होता असा ह्या ठिकाणी ह्या झाडातून संपूर्ण आला का आवाज, पक्षीचा आवाज. हे बघू शकता संपूर्ण अशा ह्या गडाच्या पायऱ्यात पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर या पायऱ्यांवर पाणी वाहत असतं, त्यामुळे या पायऱ्यांची पडझड झालेली या ठिकाणी दिसून येते. तर आता आपण जाऊयात, चला शेठ जाऊयात किल्ल्यावरती. खूप दिवस झाले मित्रांनो ट्रेकिंगच नाही झालं आणि म्हणून आज काही केलं तरी आम्हाला यायचंच होतं ट्रेकिंगला, त्यामुळे आम्ही आलेलो आहे. 1 जून रोजी मित्रांनो मी राजगड किल्ल्यावरती गेलो होतो. जवळपास 60 ते 70 जण आम्ही होतो, 2 बस होत्या.
tikona killa Pune जिल्ह्यातील पवन मावळ प्रांतात असणारा tikona killa उर्फ वितंडगड या किल्ल्याची आपण आज ओळख करून घेऊयात.
व्ह्यू बघायचा आहे बघा, खतरनाक, संपूर्ण हिरवीगार झाडी, जबरदस्त हे लोकेशन मित्रांनो. बघू शकता संपूर्ण असा या किल्ल्याचा खालचा परिसर आहे आणि ते पलीकडे जे धरण दिसते ते संपूर्ण असं पवना धरण आहे.
लोणावळा परिसरात अनेक लेण्या असून त्यातील कार्ले, भाजे, बेडसे, भंडारा आणि शेलारवाडी या लेण्यांच्या सुरक्षिततेसाठी अनेक किल्ले उभारलेले आहेत. त्यातीलच लोहगड, विसापूर, तुंग व tikona.
तर मित्रांनो, पावसाचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आगमन झालेलं आहे, बघू शकता. आत्ताच ट्रेकिंगला सुरुवात केली होती, जवळपास 10 मिनटं झाले ट्रेकिंगला सुरुवात केली होती. पण या ठिकाणी एक आपल्याला असं एक झोपडी गेल्यासारखं पाहायला मिळाले. आता त्या झोपडीत जरा 5-10 मिनटं आपण थांबूयात आणि मग जाऊयात वरती. तर थोडा पाऊस कमी झाल्यावर संपूर्ण धुकं आले या ठिकाणी, बघू शकता मागे काहीच दिसत नाही आहे. हे बघू शकता संपूर्ण असा पाऊस या ठिकाणी आलेला आहे. थोडासा पाऊस पडत आहे त्यामुळं असं संपूर्ण हे भिजून गेलं दगडी, घसरण्याची शक्यता राहते या ठिकाणी. जाऊयात हळूहळू वरती. तर मित्रांनो, गडावरती जाताना या ठिकाणी संपूर्ण असे रेलिंगसुद्धा लावले, हे बघू शकता. संपूर्ण या ठिकाणी खाली दरीच आहे, त्यामुळे सेफ्टीसाठी या ठिकाणी ग्रिल लावण्यात आलेलं आहे. गडावरती जाताना ठिकठिकाणी असे आपल्याला छोटे छोटे हॉटेल्स पाहायला मिळतात. या ठिकाणी पर्यटकांची पाण्याची वगैरे सोय होऊ शकते, तसेच नाश्त्याची वगैरे सोय होऊ शकते. तर तुम्ही आलात तर या ठिकाणी नक्कीच आस्वाद घ्या. चला जाऊयात पुढे. हे बघू शकता पाण्याची बाटली वगैरे आहे तिथे.
छत्रपती शिवरायांनी 1657 मध्ये जुन्या निजामाकडून कोकणातील माहुली, लोहगड, विसापूर, सोनगड, तळा व कर्नाळा या किल्ल्यांसोबत tikona killa देखील आपल्या स्वराज्यात सामील करून घेतला.
हे बघू शकता, हेच ते झाड संपूर्ण हे दगडामध्ये आलेले आहे, जबरदस्त.
या किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची ही जवळपास 3850 फूट असून हा गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला आहे. किल्ल्याची चढण श्रेणी ही मध्यम स्वरूपाची असून पावसाळ्यात किल्ला सर करताना प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे.
आणि हा असा मार्ग चढून वरती आल्यानंतर या ठिकाणी बुरुजासारखे अवशेष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. या ठिकाणी बसायला देखील बेंच ठेवला आहे, पण बरीच तोडमोड झाली आहे बेंचची, तुटला आहे. आणि यामधून जाणारा हा असा मार्ग आहे.
सन 1682 मध्ये छत्रपती संभाजी महाराज व अकबर यांची भेट देखील याच ठिकाणी झाली.
जवळपास फक्त 15 मिनटं झाले मित्रांनो आम्ही ट्रेक करतोय आणि या ठिकाणी समोरच आपल्याला या गडाचा पहिला दरवाजा आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर जाऊयात आपण तो दरवाजा पाहूयात या. आणि कदाचित ह्या दरवाजातूनच वरती जाण्यासाठी वाट आहे, इकडे काहीच नाही आहे.
एखाद्या भुयारामध्ये प्रवेश करावा त्याप्रमाणे हा आहे या गडाचा पहिला दरवाजा.
दरवाज्यातून आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी ते बघू शकता, या ठिकाणी देवडी म्हटलं जाते याला. पहारेकरांना बसण्यासाठीची जागा म्हणजेच देवडी. आणि याच्या आतमध्ये देखील या ठिकाणी एक अशी भुयार दिसते आपल्याला. या ठिकाणी संपूर्ण अशी तटबंदी आपल्याला या ठिकाणी दिसून येते, मजबूत अशी.
tikona killa हा एक प्रमुख डोंगरी किल्ला असून किल्ल्याचे खरे मराठी नाव हे वितंडगड असे आहे, परंतु ते बांधलेल्या त्रिकोणी आकारामुळे त्याला अधिक प्रसिद्ध नाव मिळाले आहे.
तर मित्रांनो, ह्या बघू शकता, ह्या संपूर्ण अशा बांधीव पायऱ्या आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालेल्या आहेत. आणि या पायऱ्यातून पुढे गेल्यानंतर आपल्याला दोन बुरुज पण देखील पाहायला मिळतात. तर मित्रांनो, या काही पायऱ्या चढून वरती आल्यानंतर आपण या भागामध्ये येतो. दोन्ही साईडला या ठिकाणी आपल्याला भक्कम असे बुरुज पाहायला मिळतात. हे बघू शकता, कदाचित या ठिकाणी देखील एक दरवाजा असावा पूर्वी, पण वरची पडझड झालेली दिसून येते. तर मित्रांनो, सध्या आपण या दरवाजातून वरती आलेलो आहोत. हा आहे गडाचा दुसरा दरवाजा. या दरवाजाचं नाव आहे वेताळ दरवाजा. या दरवाजातून वरती आल्यानंतरच या ठिकाणी बघू शकता वाड्यांचे छोटे छोटे असे अवशेष या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. हे बघू शकता, संपूर्ण असे हे वाड्यांचे अवशेष आहेत. गडावर संपूर्ण असा पाऊस सुरू झाला आहे. तर मंडळी, सध्या आम्ही tikona किल्ल्यावर आहे आणि नुकतंच आम्ही वेताळ दरवाजातून वरती आलो, म्हणजे या गडाचा दुसरा दरवाजा. तर जबरदस्त पावसाला सुरुवात झालेली आहे. हे बघू शकता, जादूसुद्धा आहे आपल्यासोबत आज. नशीब छत्री होती त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि या ठिकाणी एक झोपडी होती, म्हणजे हॉटेल वगैरे आहेत छोटे मोठे. तर त्या हॉटेलमध्ये थांबून आम्ही पटकन जर्किंग वगैरे घातलेले आहे, पावसाचं रेनकोट वगैरे घातलेले आहे, कारण आज दिवसभर पावसाचं वातावरण असणार आहे. तर हा बघू शकता मित्रांनो, आपल्यासोबत आज जादू आहे. जादू चाललाय पुढे पळत. आज जादू खास माझ्यासोबत ट्रेकिंगला आलेला आहे. एवढ्या पावसात त्याला धूप कुठं भेटणार नाही आज. तर मित्रांनो, थोडंसंच पुढे गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी चपेटदान मारुती असं एक मंदिर पाहायला मिळतं. हे बघू शकता, ते पुढं बोर्डसुद्धा लावला आहे. आणि हे बघू शकता, संपूर्ण असं हनुमानाचं मंदिर आहे. जय मारुतीराया, चपेटदान मारुती. आता हे हनुमानाचं मंदिर पाहून आता आपण पुढच्या दिशेने निघालेलो आहोत. पावसाचं वातावरण भयंकर पाऊस आहे या ठिकाणी, भयंकर.
तर मंडळी, आत्ताच आपण खाली असलेलं एक हनुमानाचं मंदिर पाहिलेलं आहे. मंदिर पाहून आल्यानंतर या ठिकाणी बघू शकता एक बोर्ड लावला आहे, वाड्यांचे अवशेष. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो वाड्यांचे अवशेष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे बघू शकता, या ठिकाणी संपूर्ण असे वाड्यांचे अवशेष आहेत आणि या ठिकाणी एक सूचना देखील लावलेली आहे. तर आपण ती सूचना वाचूयात. सदर अवशेष हे ऐतिहासिक असून त्यावर कोणीही बसू नये, उभे राहू नये किंवा दगड हलवू नयेत, वास्तूस नुकसान अजिबात करू नये, अशी ही मित्रांनो सूचना लावण्यात आलेली आहे. आणि ह्या सूचनेचं पालन करणं हे आपलं कर्तव्य आहे. या ठिकाणी पण देखील संपूर्ण वाड्यांचे अवशेष आहेत. तर या ठिकाणी एक पाण्याचं टाकं आहे इथं मोठं, हे बघू शकता. आणि त्याच्या मागेच आपल्याला काही लेणे देखील पाहायला मिळतात. इथून येताना थोडंसं सावकाशीच यावं, कारण मार्ग थोडा लहान आहे. तर मित्रांनो हे बघू शकता, या ठिकाणी एक असं दगडामध्ये सुंदर असं कोरीवकाम करून या ठिकाणी छोटी मंदिरं उभारण्यात आलेली आहेत.
येथे असलेल्या लेणीमध्ये तुळजादेवीचे मंदिर असून या मंदिराच्या पुढेच एक पाण्याचे टाकी आहे.
आता आपण गडाच्या दिशेने निघालेलो आहोत मित्रांनो. या ठिकाणी वितंडेश्वर मंदिर आहे आणि हा असा संपूर्ण मार्ग आहे. जाऊयात वरती आपण, चला. आणि समोर वरती पाहायला मिळतो तो आपल्याला हा किल्ला. तर मंडळी, आत्ताच आपण एक या ठिकाणी एक लेणी पाहिलेली आहे. लेणी पाहून आता पुढं आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक चुन्याचा गाणा पाहायला मिळालेला आहे. बघू शकता, हा आहे चुन्याचा गाणा. चुन्याचा गाणा म्हणजे काय, तर चुना ज्या ठिकाणी बारीक केला जातो ती जागा म्हणजे चुन्याचा गाणा. अनेक गडावरती आपण असं ही वास्तू पाहत असतो. गडाची जी तटबंदी वगैरे बांधली जाते त्यामध्ये जो जो चुना वापरला जातो तो चुना बारीक करण्याची ही जागा बघू शकता. ते बोर्डसुद्धा लावला आहे चुन्याचा गाणा. आणि हा असा संपूर्ण चुन्याचा गाणा, हा संपूर्ण असा गोल रिंगण असतं आणि त्या गोल दगडाच्या साहाय्याने चुना बारीक केला जायचा. हे बघू शकता. चुन्याचा गाणा पाहिल्यानंतरच पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला संपूर्ण अशा दगडी पायऱ्या पाहायला मिळतात. आणि या ठिकाणी एक बोर्डसुद्धा लावलेला आहे, बालेकिल्ला. म्हणजे या पायऱ्या चढून पुढे गेल्यानंतर आपण बालेकिल्ल्यावर प्रवेश करणार आहोत. तर चला जाऊयात पुढे. बघू शकता अशा सुंदर अशा पायऱ्या आहेत.
चुन्याचा घाणा पाहून पुढे असणाऱ्या काही दगडी पायऱ्या चढल्यानंतर आपण गडाच्या तिसऱ्या दरवाजाजवळ येऊन पोहोचतो.
या काही मित्रांनो दगडी पायऱ्या चढून आपण या एका दरवाजाजवळ येऊन पोहोचतो. हा संपूर्ण असा बुरुज आहे आणि या बुरुजाच्या मधूनच या ठिकाणी एक दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. छोटासाच दरवाजा आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊयात. चला, दरवाजाच्या खाली बघू शकतो हे पाणी बाहेर जाण्यासाठी थोडासा मार्ग बनवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या दरवाजातून वरती आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं आणि त्याचबरोबर या ठिकाणी लेणीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. बघू शकता, आणि अशा संपूर्ण अशा उभ्या पायऱ्या आहेत आणि वरती जाण्यासाठी अशा दोऱ्यासुद्धा लावलेल्या आहेत सपोर्टसाठी, कारण पावसाळा आहे आत्ता, संपूर्ण पायऱ्यांवरती घसरट झाले, त्यामुळे या दोऱ्यांच्या सहाय्याने तुम्ही सर्वजण वरती जाऊ शकता. हा बुरुज आहे छोटासा. तर मित्रांनो, जसं की आपण हरिहरगडावर जशा पायऱ्या पाहिल्या होत्या सेम त्याच प्रकारच्या ह्या पायऱ्या आहेत. हरिहरगडाच्या पायऱ्याला तर कमीत कमी असं धरायला होतं, जे असं असं खाची वगैरे काढल्या होत्या, पण ह्या पायऱ्यांना आपण खाची वगैरे काहीच नाही आहे, त्यामुळे ह्या अशा दोऱ्या बांधण्यात आलेल्या आहेत. आता आपण जाऊयात वरती. तर जसं की मगाशी मी मित्रांनो सांगितलं होतं की पावसाळ्यामध्ये ह्या पायऱ्या संपूर्ण अशा घसरट्या झालेल्या असतात, त्यामुळे या दोऱ्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थितरित्या वरती गेलं पाहिजे. प्रत्येकाने ह्या दोऱ्यांचा वापर करा आणि किल्ल्यावरती सुखरूप जावा आणि सुखरूप खाली या. एकदम सरळच पायऱ्या आहेत ह्या.
येथील पायऱ्या खूप उंच असून पावसाळ्यात त्यावर शेवाळ आलेले असल्यामुळे त्या घसरट्या झालेल्या दिसून येतात.
तर मंडळी, सध्या आपण याच पायऱ्यावरती चढून आलेलो आहोत आणि वरती आल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला बुरुज दिसतात, म्हणजे ह्या गडाचा बालेकिल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे हा. तर आता आपण बालेकिल्ल्याच्या मुख्य दरवाजाजवळ आलेलो आहोत. या ठिकाणी एक बुरुज आहे आणि या ठिकाणी एक बुरुज आहे. बघू शकता. चला जाऊयात वरती. तर मित्रांनो, सध्या आपण बालेकिल्ल्याच्या महादरवाजाजवळ आलेलो आहोत. तर याच ठिकाणी पूर्ण इथं वरती आल्यानंतर राईट टर्न घेतल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी काही आपल्याला प्राचीन लेण्या पाहायला मिळतात, हे बघू शकता. या ठिकाणी संपूर्ण असं आतमध्ये पाणी आहे, हे पण बघू शकता. संपूर्ण हे बघू शकता, एकदम स्वच्छ पाणी आहे आतमध्ये. आणि हा असा किल्ल्याचा परिसर आहे.
तर हा संपूर्ण बालेकिल्ल्याचा महादरवाजाचे बुरुज आहेत. या बुरुजावरती सध्या आपण आहोत आणि हा या बुरुजावरचा संपूर्ण असा परिसर आहे. या वाटेने आता आपण वरती जाऊयात.
हा किल्ला आकाराने लहान असला तरी खूप पाहण्यासारखा आहे. त्यात दरवाजे, पाण्याची टाकी, कोरलेल्या लेण्या, हनुमान मंदिर, शंभू महादेव मंदिर, खांबटाके, राजवाड्यांचे अवशेष, बुरुज, तटबंदी या वास्तू पाहायला मिळतात. गडाच्या वरच्या भागात प्रवेश केल्यावर समोरच एक सुंदर असे मंदिर पाहायला मिळते. हे वितंडेश्वर शंभू महादेवाचे मंदिर आहे.
तर मंडळी, सध्या आपण वरती आलेलो आहोत. वरती आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. खांब टाकं आहे आणि याच्या वरती एक शंभू महादेवाचं मंदिर आहे. तर सर्वप्रथम आता आपण पाण्याचं टाकं पाहूयात, त्यानंतर आपण मंदिरामध्ये जाऊयात. हळूहळू यावं लागणार आहे, पावसाळा असल्यामुळे पायऱ्या संपूर्ण घसरट्या झाल्या. बघू शकता, संपूर्ण असं पाण्याचं टाकं आहे. बघू शकता, 1 2 3 4 5 आणि तो एक 6, असे 6 खांब टाके आहे. जबरदस्त ह्या टाक्यामध्ये आता पाणी आहे. तर हे पाण्याचं टाकं पाहिल्यानंतर आता आपण मंदिरामध्ये जाऊयात. चला. ओम नमः शिवाय. श्री वितंडेश्वर मंदिर. मंदिरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
प्राचीन बंदरांना घाटमाथ्याशी जोडणाऱ्या अनेक घाटवाटा या परिसरात असून त्यावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केलेली होती.
तर हे मंदिर पाहिल्यानंतर मित्रांनो मागे आलेलो आहोत आपण सध्या आणि या ठिकाणी अजून एक पाण्याचं टाकं पाहायला मिळालेलं आहे. टाकं बरंच मोठं आहे आणि या टाक्यामध्ये भरपूर सध्या पाणीसुद्धा आहे. हे बघू शकता.
आणि या ठिकाणी एक मित्रांनो एक बुरुज आहे. तर मंडळी, सध्या आम्ही tikona किल्ल्याच्या सर्वोच्च माथ्यावर आलेलो आहोत. या ठिकाणी बघू शकता संपूर्ण राजवाड्याचे अवशेष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. या ठिकाणी एक बुरुज आहे, याच्या पलीकडे एक बुरुज आहे आणि मित्रांनो समोर या ठिकाणी एक बुरुज आहे. या गडाला एकूण 3 टोकावर 3 बुरुज आहेत, त्यामुळे ह्या गडाला tikona killa असं म्हटलं जातं. आणि हे बघू शकता असे छोटे मोठे या ठिकाणी राजवाड्याचे अवशेष आहेत. हा बालेकिल्ला आहे या गडाचा. बालेकिल्ल्याचा परिसर एवढा मोठा नाही आहे, थोडाच आहे. तर मंडळी, सध्या आपण tikona किल्ल्यावरती आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्याला काही मित्रमंडळी भेटलेले आहेत.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव जय, मी प्रॉपर सातारचा आहे.
सातारचे. तुम्ही?
मी आप्पा मस्के, बीडवर नाही मी.
बीड.
माझं नाव रोहित शिंदे, बीडवरून आहे.
माझं नाव कृष्णा सुरवसे, मी बीडवरून आलेलो आहे.
माझं नाव ईश्वर काटकर, मी छत्रपती संभाजीनगरचा आहे.
छत्रपती संभाजीनगर. सर्वजण आता सध्या पुण्यामध्ये जॉबसाठीच आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.
ओम नमो पार्वती पतये, हर हर
महादेव, महादेव.
हर हर
tikona किल्ल्याचा उपयोग संपूर्ण पवन मावळावर देखरेख ठेवण्यासाठी होत असे. बालेकिल्ल्यावरून पवना धरणाचा परिसर दिसतो. तसेच समोरच तुंग, लोहगड, विसापूर हा सर्व परिसर निहाळता येतो. गडाचा परिसर जास्त मोठा नसल्यामुळे किल्ला पाहण्यासाठी 1.5 ते 2 तास एवढा वेळ पुरेसा आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो आज आम्ही tikona killa संपूर्ण पाहिलेला आहे. आता पुन्हा एकदा आम्ही महादेव मंदिराजवळ आलेलो आहोत आणि या ठिकाणाहून आता आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. तर चला तर मग मित्रांनो भेटूयात अशाच एका नवीन भटकंतीसोबत. तोपर्यंत बाय बाय. चला.